महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन प्रतिज्ञा, निष्ठेचं आणि नेतृत्वाचं पर्व. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सध्या अनेक नाट्यमय घडामोडी घडत असल्या तरी काही आवाज असे आहेत जे थेट मनाला भिडतात आणि भविष्याची दिशा स्पष्ट करतात. असेच दोन महत्त्वपूर्ण आवाज सध्या चर्चेत आहेत. एक आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचा, तर दुसरा आहे आमदार शशिकांत शिंदे यांचा. या दोन्ही नेत्यांनी केलेल्या प्रतिज्ञा केवळ वैयक्तिक नाहीत, तर त्या पक्षाच्या आणि पर्यायानं राज्याच्या राजकारणाची पुढील वाटचाल दर्शवणारे आहेत. आपल्या कामाप्रती असलेल्या अतूट निष्ठेचं आणि समर्पणाचं दर्शन घडवत जयंत पाटील यांनी नुकतंच म्हटलं, 7 वर्षात एकही सुट्टी मी घेतली नाही. हे विधान केवळ एक आकडा नाही, तर त्यांच्या कठोर परिश्रमाचं आणि सार्वजनिक जीवनातील जबाबदारीचं ते प्रतीक आहे. गेल्या काही काळात अजित पवार गटाच्या फुटीनंतर शरद पवार यांच्यासोबत खंबीरपणे उभ्या राहिलेल्या मोजक्या नेत्यांमध्ये जयंत पाटील हे नाव अग्रस्थानी आहे. अशा स्थितीत त्यांचं हे विधान केवळ त्यांच्या व्यक्तिगत बांधिलकीशी नव्हे, तर पक्षाच्या या नव्या वाटचालीला ऊर्जा देणारं ठरलं आहे. सातत्याने जनतेच्या प्रश्नांसाठी आणि पक्षाच्या हितासाठी कार्यरत राहण्याची त्यांची तयारी यामुळं स्पष्ट होते. आजच्या राजकीय अस्थिरतेच्या काळात कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी अशा प्रकारची निष्ठा अत्यंत महत्त्वाची ठरते. जयंत पाटील यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे, कठोर परिश्रम आणि सातत्य या दोन गोष्टीच कोणत्याही संकटातून मार्ग काढू शकतात. दुसरीकडे आमदार शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्थात शरदचंद्र पवार गटाच्या भविष्यातील वाटचालीची दिशा स्पष्ट केली आहे. त्यांनी ठामपणे सांगितलं, शरद पवारांचा वारसा मी ताकदीनं पुढे चालवेन. ही घोषणा केवळ एक प्रतिज्ञा नाही, तर एका मोठ्या जबाबदारीला स्वीकारण्याचं ते संकेत आहे. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक असा वटवृक्ष आहेत ज्यांनी अनेक पिढ्यांना मार्गदर्शन केलं आणि राज्याच्या विकासात मोठं योगदान दिलं. अशा दिग्गजाचा वारसा पुढे नेणं ही एक मोठी जबाबदारी आहे, जी शशिकांत शिंदे यांनी स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे. सातारा जिल्ह्यातील राजकारणात शशिकांत शिंदे यांचा प्रभाव मोठा आहे. पवारांच्या विचारांवर आणि धोरणांवर निष्ठा ठेवत ते पक्षाला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न करत आहेत. शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांची मूल्ये, सामाजिक न्याय आणि विकासाची दृष्टी समाजात रुजवून पुढे नेण्याचं मोठं आव्हान शशिकांत शिंदे यांच्यापुढे आहे. यातूनच भविष्यात पक्षाच्या नेतृत्वाची धुरा युवा पिढीकडे हस्तांतरित होण्याचे संकेतही मिळतात. या दोन्ही नेत्यांची विधाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजेच शरदचंद्र पवार गटाच्या सध्याच्या मानसिकतेचे आणि भविष्यातील रणनीतीचे स्पष्ट प्रतिबिंब आहेत. एका बाजूला जयंत पाटील यांच्यासारखे अनुभवी नेते आपल्या कामाप्रतीची निष्ठा आणि समर्पण दर्शवून कार्यकर्त्यांना प्रेरणा देत आहेत, तर दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे यांच्यासारखे नेते शरद पवारांचा वैचारिक वारसा पुढे नेण्याची जबाबदारी स्वीकारत आहेत. हे दोन्ही पैलू पक्ष पुन्हा मजबूत करण्यासाठी, आपली राजकीय पकड घट्ट करण्यासाठी आवश्यक आहेत. शरद पवारांचं नेतृत्व आणि अनुभव पक्षासाठी आजही महत्त्वाचा आहे, पण तरुण आणि कार्यक्षम नेत्यांनी हा वारसा स्वीकारणं हे पक्षाच्या दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी अनिवार्य आहे. येणाऱ्या निवडणुका आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलांच्या पार्श्वभूमीवर जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे या नेत्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ही विधानं केवळ शब्द नाहीत, तर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वाटचालीची दिशा ठरवणारी रणनीती आहे, जी महाराष्ट्राच्या राजकारणात नवे अध्याय लिहायला सज्ज आहे.